नमस्कार मैत्रिणींनो, आज आपण करणार आहोत ज्वारीच्या वाळलेल्या हुरड्यापासून घुगऱ्या. हे ना एक गावाकडील एक पारंपरिक पदार्थ आहे. गावाकडील प्रत्येक महिलेला माहिती असेल, पण शहरातल्या मुलींना माहिती नसतो, म्हणून त्यांच्यासाठी मी ही रेसिपी करीत आहे. याच्या आधी मी तुम्हाला वाळलेल्या हुरड्यापासून पूर्णावळ दाखविली होती, रंगपंचमीला करतात ती गोड पूर्णावळ. माझा तो व्हिडिओ तुम्ही पाहू शकता चॅनलवर जाऊन, रंगपंचमीच्या टायमिंगला मी तो टाकला, अपलोड केला होता. तर ही ना आपली ज्वारी ज्यावेळेस कोवळी कणसं असतात आपल्या ज्वारीची, त्यावेळेस ती आपण जे हुरडा खातो ना, तो हुरडा भाजलेला हुरडा असतो ना, तो वाळवितात आणि तो असा वर्षभर साठवून ठेवतात. मग ह्याच्यापासून वेगवेगळे पदार्थ करतात, पुरणावळ म्हणा, घुगऱ्या म्हणा. तर आता मी याच्यापासून तुम्हाला घुगऱ्या कशा करायच्या ते दाखवते. त्यासाठी ना मी इथं आपला हा हुरडा घेतला आहे, स्वच्छ नीट करून घेतला आहे, खडे ती असतात त्याच्यात, म्हणून एक सपट वाटी हा हुरडा आहे. त्याच्यासाठी मी ना आपले गहू अर्धी वाटी गहू घेतलेले आहेत, परत शेंगदाणे अर्धी वाटी घेतलेले आहेत आणि हरभरे ना अर्धी वाटीच हरभरे घेतले होते. मी रात्री भिजू घातले, ते भिजून असे सपट वाटी झाले. तर अर्धी वाटीच हरभरे होते, पण ते भिजल्यामुळे जास्त झाले. तर आणि हरभरे भिजून का घेतले का, तर हरभरे ना शिजायला जरा कठीण असतात, मग आपले शिजणार नाहीत हरभरे हुरड्याबरोबर, म्हणून मी ह्याला रात्रभर पाण्यात भिजू घातले ना, आता सकाळी काढले. आता आपली ही हुरडा म्हणा, घुगऱ्या म्हणा किंवा हरभरे शेंगदाणे ह्याचं प्रमाण एक अंदाजे आपण जर धरलं तर हे 2 वाट्या होईल. फुलात सपट सपट वाटी आहे म्हणून 2 वाट्या भरल सगळं सामान आपलं साहित्य. फुल शिगवर असं धरलं तर हे अर्धी अर्धी वाटी आहे म्हणून 2 सव्वा 2 वाट्या. तर ह्याला अंदाजे ना मी एक 6 वाट्या पाणी टाकले, म्हणजे आपलं तिप्पट 2 वाट्याच्या अंदाजाने तिप्पट पाणी टाकलं आपलं, ते मऊ घुगऱ्या शिजाव्या म्हणून. आणि जरी परत आपल्याला असं वाटलं कमी झाले तर नंतर आपण टोपण उघडून पाहू शकतो शिजले का नाहीत हरभऱ्या. आणखीन त्याच्यात आपण गरम करून टाकायचं, पण नंतर पाणी थंड टाकायचं नाही, मग परत टाकायचं. जर जास्त झालं पाणी तर थोडं फुल गॅसवर पाणी आटवून द्यायचं आणि ते शिजून असं शिजून द्यायचं आपले घुगऱ्या पूर्ण. तर मी आता ह्याच्यात ना कुकरमध्ये ना पाणी गरम करायला 6 वाट्या ठेवले. आता त्या पाण्यामध्ये ना मी असं किंचितसं थोडंसंच मीठ टाकणार आहे आधी शिजताना, कारण आपल्याला ह्या घुगऱ्या मी तुम्हाला 2 प्रकारच्या घुगऱ्या दाखवणार आहे, गोड घुगऱ्या आणि लसण मिठाच्या घुगऱ्या. त्याला मी लसण मीठ लावतो ना, म्हणून त्याला लसण मिठाच्या घुगऱ्या म्हणतो, कोणी फोडणीच्या घुगऱ्या म्हणतं. तर आज ह्या घुगऱ्यापासून दोन्ही पण प्रकार मी दाखवणार आहे. मग शिजताना आता एवढंच लागतं साहित्य, शिजल्यानंतर दोन्ही प्रकार करताना त्या दोन्ही ह्याचे वेगवेगळे साहित्य तुम्हाला दाखवते. आता गरम पाण्यात हे मीठ टाकते कुकरमध्ये. आणि आता आपले हरभरे तर मी धुवून घेतलेले आहेत, पण हुरडा आणि आपले गहू हे ना मी धुवून घेते आणि धुवून कुकरमध्ये टाकते शिजायला. आपलं कुकरमधलं पाणी ना उकळलं आहे. आता यात ना मी आपलं जे हुरडा, गहू सर्व साहित्य मी धुवून एकत्र केलं आणि धुवून घेतलं, कारण कचरा काय पण गव्हात ते असतो ना म्हणून. आणि तो ना मी आता या आपल्या कुकरमध्ये टाकते आणि कुकरचं टोपण लावून ह्याला ना फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर 2 शिट्ट्या अशा 4 शिट्ट्या होऊन देते. म्हणजे आपला गहू कठीण असतो ना शिजायला. आता हरभरे तर भिजवलेत, शेंगदाणे पण शिजतात, हुरडा पण कवळा असतो त्याच्यामुळे तो पण शिजतो. येऊन जाऊन आपले ही गहू असतो ना तो असं टणक असतो, मग तो शिजायला वेळ लागेल, म्हणून मी ह्याला ना फुल गॅसवर 2 शिट्ट्या आणि बारीक गॅसवर 2 शिट्ट्या करते. आणि आता पूर्ण शिजल्यानंतरच तुम्हाला दाखवते. आता एकदा ही चमच्याने हलवते सर्व आणि टोपण लावून घेते आणि शिट्ट्या झाल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मैत्रिणींनो मी ना 2-4 शिट्ट्या होऊन दिल्या आणि चार शिट्ट्या व्हायला आपलं हे घुगरे शिजायला मला अर्धा तास लागला. तर तुम्ही पाहू शकता आपल्या घुगऱ्या एकदम मऊ शिजल्यात. आपली ज्वारी म्हणा किंवा गहू म्हणा सर्व काही असं मऊसर शिजले. गरम आहे हे. मग माझ्याकडून थोडं पाणी जास्त झाले. हे पाणी ना मी आता ह्याच्यात फुल गॅसवर हे आटवून घेते. फुल गॅस करते आणि पूर्ण पाणी आटवून घेते. तर अशा प्रकारे हे पूर्ण पाणी आटेपर्यंत आता हे हलविते आणि पूर्ण पाणी आटल्यानंतर तुम्हाला दाखवते. तर मी एक 5 ते 10 मिनटं लागली मला आपल्या पूर्ण पाणी आटवून घेतलं. आता मी हे ना आपल्याला गोड आणि लसण मिठाच्या अशा 2 प्रकारच्या घुगऱ्या करायच्या आहेत, म्हणून आता ही दोन्ही डिशमध्ये निम्म्या निम्म्या काढून घेते. तर मी ना असं 2 ह्याच्यात काढून घेतल्या घुगऱ्या. आता अगोदर ना आपण गोड घुगऱ्या करू. तर आता त्यासाठी मी साहित्य काय घेतलं आहे तुम्हाला दाखव. गोड घुगऱ्या करण्यासाठी ना मी इथं गूळ घेतला आहे एक किसून. आता अंदाजेच आता हे आपल्या घुगऱ्या आहेत का त्याच्यापेक्षा एक निम्मा गूळ घेतला आहे, घुगऱ्याच्या निम्मा. हे खिसलेलं खोबरं वरून गार्निशिंगसाठी तूप घेतलं आहे आणि आपल्या स्वादासाठी मी जायफळ घेतले. तुम्ही ह्या या जागी विलायची पावडर घेतली तरी चालेल, पण मी जायफळ घेतले. आता मी कढई गरम करायला ठेवली. आपली कढई गरम झाली, मी गॅस बारीक करते कमी आणि याच्यात ना मी तूप टाकून घेते आणि या तुपात ना मी हे आपल्या घुगऱ्या टाकते. आणि याच्यातच मी गूळ टाकते. आणि आपल्याला जास्त वेळ गूळ पातळ करायचा नाही, आता फक्त परतायचा आणि गॅस बंद करायचा, कारण जर ह्या गुळाचं पाणी झालं असं तर आपल्या घुगऱ्यांना त्या दांडरल्याने होत्यात. म्हणून तुपात फक्त थोडंसं परतल्या ना आपल्या घुगऱ्यात गूळ टाकायचा आणि गॅस बंद करायचा. मग त्याच्या गरमीनं ना आपल्या घुगऱ्या गरमच आहेत ना, त्याने असं हे होते.
आणि वाटलंच तुम्हाला जास्त पाणीही झालं, थोडासा गॅस करून थोडं पाणी आठरून द्यायचं, पण जास्त आटरायचं नाहीत का तर ते दांडरले होत्यात नंतर. असे जास्त पातळ वाटायला थोडंसं मी गॅस चालू करून ह्याला थोडंसं पाणी ह्याचं आटून देते. आता ना ह्याला फुल गॅसवर ना ह्याचं पाणी आटूस तर आपल्या असं जरा घट्टपणा येऊस तर ह्याला हलवते. तर आपलं पाणी गुळाचं मी आटून दिलं. जास्त पण मोकळ्या करायच्या नाहीत, नाही तर त्या दांडरल्याने होत्या, ते असं राहावं अशा प्रकारे. आता याच्यात ना मी खोबरं टाकते आणि जे आपण जायफळ घेतलं ना ते थोडंसं जायफळ खिसून टाकते आपल्या स्वादासाठी, एवढं बस. आपल्या गोड घुगऱ्या तयार झाल्या. आता आपण लसण मिठाच्या घुगऱ्या तयार करू. आपल्या लसण मिठाच्या घुगऱ्या तयार करण्यासाठी मी आता कढई गरम करायला ठेवली गॅसवर. आता त्यासाठी मी सामान दाखवते. तेल, जिरे, लसण आणि मीठ एकत्र उकळात मी कुटून घेतले, लसण आणि मीठ आणि कोथिंबीर आणि आपल्या घुगऱ्या. तर मी आता कढईत अगोदर तेल टाकते. तेल गरम झालं, जिरे टाकते. आपले जिरे फुलले की जे आपण लसण आणि मीठ उकळात खलबत्त्यात हे केलं ना ते टाकू. आपण खिसताना पण मीठ टाकलं होतं आणि ह्या लसणात पण मीठ टाकले, म्हणून मी मिठाचं प्रमाण कमी ठेवलेलं आहे. मी गॅस जरा कमी केला आपलं चिटकुनी लसण म्हणून. आता मी त्याच्यात आपल्या ह्या घुगऱ्या टाकते. मी ह्या चांगल्या मिक्स करते. ह्या चांगल्या मिक्स झाल्या की आपला गॅस फुल करते मी मिक्स करण्यासाठी आणि आपला गॅस कमी करते, कारण चिटकू नये म्हणून. आपल्या लसण मिठाच्या घुगऱ्या तयार झाल्या. मी आता तुम्हाला दाखवते दोन्ही पण. तर आपल्या दोन्ही घुगऱ्या तयार झाल्या, गोड आणि लसण मिठाच्या दोन्ही पण. तर तुम्हाला माझे दोन्ही घुगऱ्या कशा वाटल्या ते कमेंटमध्ये सांगा. आवडले असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि ज्यांनी ज्यांनी सबस्क्राईब केलं नाही त्यांनी त्यांनी सबस्क्राईब करा.